पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी गुरुवारी सकाळी अकरा वाजता याबाबत पत्रकारांना माहिती दिली होती वर्धमान मेटल नावाचे दुकान किरण पोपटलाल जैन यांच्या मालकीचे असून दिनांक तीस जूनच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील बाजूचा पत्रा कापून दुकानात प्रवेश करत एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीचे पितळ आणि तांब्याच्या चीजवस्तू भांडी चोरून नेली होती या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता दिनांक तीस सहा दोन हजार चोवीसच्या रात्री आणि एक जुलै दोन हजार चोवीसचे पहाटे या दरम्यानमध्ये अज्ञात चोरटांनी कोरेगाव या शहरातील मुख्य रस्त्यावरील जैन मंदिरच्या समोर असलेले वर्धा मेटल शेत खान मागच्या बाजूने फोडून त्यातून पितळी व इतर मौल्यवान मूर्त्या आणि ताटं आणि वाट्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अंदाजे साधारणत एक लाख चौतीस हजाराच्या वस्तू ह्या आज चोरट्यांनी चोरून नेलेल्या होत्या सदरचा गुन्हा एक जुलै रोजी दाखल झाला आमच्या फिंगर प्रिंट एक्सपर्ट स्पॉट पथक आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री गणेश माने त्याच्यानंतर गुन्हे प्रकटीकरण पटकाचे प्रकत श्री पोलीस कॉन्स्टेबल समाधान शेळगे अजय अक्षय शिंदे त्याच्यानंतर प्रमोद जाधव लावण असे बरेच प्रत्येक पोलिसांनी यामध्ये वेगवेगळे स्कॉर करून आणि महत्त्वाच्या लोकांचे जे संशयित लोक आहेत त्यांच्या आम्ही गरजा घेतल्या होत्या परंतु समाधान शेळगे व गणेश माने यांनी सलग तीन दिवस दिवस रात्र एकत्र करून जेवढं शक्य असेल तेवढं तांत्रिकदृष्ट्या सी सी टी व्ही कॅमेरे खाजगी लोकांचे व आपले नगर नगरपालिकेचे कॅमेरे यांच्या माध्यमातून व गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही मुख्य आरोपींपर्यंत पोचत पोचलो आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कोरेगावच्या बाहेर आज्ञास्थळी बंद असलेल्या क्रेशरच्या ठिकाणी बंद असलेल्या ठेवल्याचं त्यांनी नंतर आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला तुम्हाला मिळवलेलं आहे या घटनेच्या अनुषंगाने मला तुम्हाला असं सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी खबरदारी घ्यायला पाहिजे प्रत्येक दुकानदारांनी त्यांच्या दुकानात सी सी कॅमेरे आणि एक कॅमेरा हा रस्त्यावर द्यायला पाहिजे की जेणेकरून पोलिसांना इतर गुन्ह्यांमध्ये सुद्धा त्याचा निश्चितच फायदा घेईल तसंच नगर परिषदचे सन्मान्य सदस्य जे आहेत त्यांनी आम्हाला तशी बळी दिली की आपण खोरेगाव शहरात जास्त अजून काय करायला आवडले किंवा पोलीस आहेत तसाही पोलीस स्टेशनला खूप फायदा झालेला आहे परंतु अजूनही जर वाढवले तर निश्चितच आपलं कोरेगाव हे सुरक्षित होईल सर्वांनी सतर्कता बाळगा सावधानी बाळ आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका